की दुल्हन से अवध में राम आए, बजाओ ढोल सावन में मेरे घर राम आए, बजाओ ढोल सावन में मेरे राम आए। जय श्री राम, जय जय हो, जय श्री राम, जय हो, जय श्री राम, जय हो, जय हो, जय हो, जय हो, जय हो, जय हो, हॅलो हॅलो, हरी बोल, जय हो, जय हो. तुम्ही वापरा. शब्द किती आपण ताकदीनं वापरतो त्याच्या आणि किती सौम्य पद्धतीनं वापरतोय, शब्दांच्या भावावरती त्याचे इफेक्ट अवलंबून असतात, त्याचा भाव अवलंबून असतो. तर आलेला नजराणा वापस पाठवणारे महाराज जगद्गुरु तुकोबाराया. मग रावणाच्या संपत्तीवर का बरं नजर गेली असेल महाराजांची? तर ती कदाचित तुकोबारायांनी संपत्ती सांगितली नसते तर आपल्याला माहीत पण झाले नसते. कोटी घरे जेथे काशाने तांब्याची, शुद्ध कांचनाची सप्तकोटी, हे महाराजांनी सांगितलं. कदाचित ते आपल्याला माहिती झालं नसतं. स्वतःच्या संसारावरती तुळशीपत्र ठेवणारे महात्मे रावणाच्या संपत्तीचं मोजमाप का करतात? तर महाराजांना हे सांगायचं होतं की एवढा धनवान माणूस, एवढा श्रीमंत माणूस, पण आज त्या सोन्याच्या लंकेची अशी अवस्था झाली की ती डबघाईला आली, झिरो आवर आहे श्रीलंकेमध्ये आजची परिस्थिती. तर विषयाचं विषांतर न होऊ देता मूळ मुद्द्याकडे तुम्हाला घेऊन जाते. रावण कशातच कमी नाही, संपत्तीत मोठा, बलात मोठा, ताकदीनं मोठा आहे, मनुष्यबळामध्ये मोठा आहे, धनानं मोठा आहे, ज्ञानानं मोठा आहे, पदानं मोठा आहे, सगळे देव अधीन आहेत. अशा रावणाला.